सगळीकडं अगदी सुशिक्षितपणाचा आणि 100% साक्षर झाल्याचा आपण अहवाल वाचतो, असं आपण नेहमी ऐकत असतो. परंतु मित्रांनो, यामध्ये नेहमी मारामाऱ्या, चोऱ्या, महिलांवर अत्याचार, शिवीगाळ या गोष्टी ह्या सर्रास घडताना दिसतात. परंतु मित्रांनो, एक साधा साधा विचार डोक्यात येतो की आपण शाळेमध्ये असताना कोणत्याही प्रकारे विद्यार्थ्यांना हे वाईट वळण लागणार नाही यासाठी शिक्षक आणि शिक्षिका हे दक्ष असतात. मग हे सगळं होत असताना सुद्धा तयार होतात कुठं? मित्रांनो, ज्या वेळेला माणूस समाजामध्ये वावरतो, मुलं समाजामध्ये वावरतात, त्यामध्ये काही अपप्रवृत्तीचे, काही वाईट वृत्तीचे लोक हे असतातच आणि त्यांचा संस्कार या मुलावर होत असतो. आणि म्हणून आपण या म्हणजे या वाईट वर्तनाच्या लोकांचा समाजामध्ये भरणा पाहत असतो. परंतु मित्रांनो, आपण संस्कार करा, विद्यार्थ्यांवरती आपण चांगले संस्कार केले, त्यांना चांगली वागणूक दिली, तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये या वाईट गोष्टी येतात कुठून, हाही प्रश्न मनामध्ये निर्माण होत असतो. परंतु मित्रांनो, हा जो भाग आहे हा समाजाचाच एक घटक आहे. कारण म्हणून या ठिकाणी काही माणसं वाईट जरी असले म्हणून त्याने पूर्ण समाज वाईट होत नसतो. समाजाचा तो एक घटकच आहे.